नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. वीस नोव्हेंबरपासून बांगलादेश, श्रीलंका, दुबई कांदा निर्यात होणार. आता कांदा मार्केटमध्ये मोठा ट्विस्ट येणार. कांदा मार्केटमध्ये मोठी वाढ होणार. कांदा मार्केट चार हजार रुपये प्रति क्विंटल होणार. कांदा बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. कांदा बांगलादेशमध्ये दोनशे पन्नास ते तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कांद्याचा याचा काय परिणाम होणार याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आपण घेऊन आलेलो आहे. चॅनलच्या माध्यमातून कांदा मार्केटमध्ये मोठी वाढ होणार. सध्या कांद्याचे दर जो वीस, पंचवीस, तीस रुपये आहे. कांदा मोठ्या प्रमाणात जर दुबई असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल या ठिकाणी जर निर्यात झाला तर त्या ठिकाणी कांद्याला डबल बाजारभाव मिळणार आहे. सध्या बांगलादेशमध्ये कांद्याने हाहाकार माजवलेला आहे. त्या ठिकाणी कांदा कमीत कमी शंभर, दोनशे, तीनशे रुपये प्रति किलोप्रमाणे गेलेला आहे. महाराष्ट्रातील कांद्यावरती याचा काय परिणाम होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कांदा निर्यात होणार, निर्यात होणार, परंतु आता कांद्याची निर्यातची तारीख ठरलेली आहे. वीस नोव्हेंबर नंतर कांदा मोठ्या प्रमाणात आता निर्यात व्हायला सुरुवात झाली आहे. दिवाळीपर्यंत शेतकरी प्रतीक्षित होते की कांदा कधी निर्यात होणार. आता सरकारने कांदा निर्यातीबाबत युक्त धोरण ठरवल्यानंतर भारत आणि बांगलादेश, श्रीलंका, त्याचबरोबर दुबई अशा तीन महत्त्वाच्या देशांमध्ये कांदा निर्यातीचे मार्ग मोकळे झालेले आहे. महाराष्ट्रातील कांदा मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेश असेल, दुबई असेल, त्याचबरोबर श्रीलंका असेल या ठिकाणी निर्यात होणार आहे आणि त्या ठिकाणी चांगला बाजारभाव शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि व्यापारी वर्गाने जर चांगल्या प्रमाणात तिथे निर्यात केली तर महाराष्ट्रात जो कांद्याचा दर आहे कमीत कमी तीस ते चाळीस टक्के वाढण्याची शक्यता आहे. सध्याचा महाराष्ट्रातील कांद्याचा दर तीस रुपयापर्यंत आहे. येत्या काही दिवसामध्ये चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपयापर्यंत सुद्धा भारत बांगलादेश यामध्ये मोठ्या आर्थिक करार होत असतो. दरवर्षी महाराष्ट्रातला टोटल साठ टक्के निर्यातचा कांदा जो आहे हा बांगलादेश या एकट्या देशामध्ये जात असतो. त्या खालोखाल दुबई असेल, मलेशिया असेल, त्याचबरोबर श्रीलंका असेल या महत्त्वाच्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात भारत कांदा देत असतो. आता कांदा भडकणार आहे. कांद्याची निर्यात सुरू झाली आहे. मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. व्यापारी वर्गाने चांगला कांदा खरेदी करायला आता सुरुवात केलेली आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. त्या खालोखाल यावर्षी कांद्याचा लागवड सुद्धा मोठ्या प्रमाणात कमी होती. लाल कांदा मोठ्या प्रमाणात कमी असल्यामुळे याचा फायदा ज्या शेतकऱ्यांकडे आता उन्हाळा कांदा राहिलेला आहे त्यांना होणार आहे. आपण जर एकूण पर्सेंटेज बघितला तर भारत सर्वात जास्त कांदा जो आहे बांगलादेश, मलेशिया, श्रीलंका, नेपाळ, युएई या देशांना मेट्रिक टनामध्ये जवळजवळ आठ लाख मेट्रिक टन आपण कांदा जो आहे तो श्रीलंका, मलेशिया यांना देत असतो. आता मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात जर चांगल्या प्रमाणात झाली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजारभाव चांगले मिळण्याची शक-, शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रातील कांद्याचे दर पिंपळगाव बसवंत मार्केट, लासलगाव मार्केट, त्याचबरोबर सर्व मार्केटमध्ये वीस ते तीस रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. सर्वाधिक कांदा दर जो आहे सोलापूरमध्ये एकतीसशे बत्तीसशे रुपयाच्या घरात आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा येत्या काही दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो.
आता मोठ्या प्रमाणात कांदा ट्रेड झाल्यानंतर कांद्याचे बाजारभाव किती वाढणार हे बघणं आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे, कारण कांदा हा शेतकऱ्यांचा अर्थचक्र फिरवणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. चांगल्या प्रमाणात जर कांद्याची निर्यात झाली तर महाराष्ट्रातील कांदा त्या ठिकाणी पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा खर्च वजा करता जाऊ शकतो. अशा पद्धतीने आपला दर, आजचा दर आपण जर बघितला तर सरासरी दर वीस पंचवीस तीस रुपयापर्यंत महाराष्ट्रात सध्याचा दर आहे. येत्या काही दिवसामध्ये जर मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात झाली तर महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Pimpalgaon Baswant market, Lasalgaon market, Ahilyanagar market, Pune market, त्याचबरोबर मुंबई मार्केट, नागपूर मार्केट या सर्व ठिकाणी कांदा चार हजाराच्या घरात जाण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबरच्या स्टार्टिंग हे पंधरा दिवस अतिशय महत्त्वाचे आहे, कारण आता लाल कांदा मोठ्या प्रमाणात संपत आलेला आहे. उन्हाळा कांद्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात आता मागणी यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कांदा मार्केट येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तडकणार आहे. कांदा मार्केटमध्ये मोठा ट्विस्ट येणार आहे आणि कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात आता वाढायला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे मार्केट रेट वाढणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.